कुळगांव - बदलापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ वीणा वामन म्हात्रे यांना मतदान करण्यासाठी ईव्हीएम मशीनवरील अनुक्रमांक 5 समोरील म्हात्रे वीणा वामन यांच्या फोटोची ओळख निश्चित करून धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबा. त्यानंतर शिवसेना पक्षाच्या प्रभाग क्रमांक 3 मधील नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवारांना मतदान करण्यासाठी ईव्हीएम मशीनवरील अनुक्रमांक 2 अ मुसळे सपना तुकाराम यांच्या नावासमोरील फोटोची ओळख निश्चित करून धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबा आणि ईव्हीएम मशीनवरील अनुक्रमांक 2 ब म्हात्रे Varun Waman यांच्या नावासमोरील फोटोची ओळख निश्चित करून धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबा. थोडक्यात, ईव्हीएम मशीनवर दिसणाऱ्या धनुष्यबाण चिन्हासमोरील तिन्ही बटन दाबून तुम्ही शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा.